लग्न ठरले होते. दिवाळीनंतर बार उडवायचा होता, पण लग्नाच्या बार उडायच्या आतच त्याने पुण्यात गळफास घेऊन या जगाचा कायमचा निरोप घेतला. स्वरूप विष्णू जाधव, वय अठ्ठावीस, भगवा चौक, मराठा कॉलनी, कसबा बावडा, Kolhapur असे आत्महत्या केलेल्या police अंमलदाराचे नाव आहे. मंगळवारी सकाळी सात वाजता त्यांच्यावर बावडा स्मशानभूमीत police दलाच्या वतीने मानवंदना देऊन अंत्यसंस्कार केले. व्यायाम आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित केलेल्या स्वरूप दोन हजार तेवीस साली पुणे police दलात भरती झाले. मुख्यालयाच्या शेजारीच असलेल्या स्वारगेट police लाईनमध्ये ते राहत होते. रूममधील खिडकीच्या अँगलला टॉवेलच्या साह्याने त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. सकाळी त्यांचा मृतदेह बावडा येथील मराठा कॉलनी येथे त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आला. दरम्यान स्वरूप यांच्या निधनाचे वृत्त समजताच त्यांच्या मित्रपरिवाराने मोठी गर्दी केली होती. सकाळी सात वाजता त्यांच्यावर कसबा बावडा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी police दलाच्या वतीने त्यांना मानवंदना देण्यात आली. स्वरूप मित्रांना म्हणायचे, माझे आता लग्न ठरले, रजा शिल्लक पाहिजेत, दिवाळीनंतर मी लग्न करणार आहे, तुम्ही पण मुली बघा आणि लग्न करा, असे ते नेहमी मित्रांना म्हणायचे, असे त्यांच्या वडिलांनी बोलताना सांगितले. आत्महत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही. याबाबत पुढील तपास पुणे खडकवासला police करीत आहेत. स्वरूप यांच्या पश्चात आईवडील, बहीण, आजी असा परिवार आहे. रक्षाविसर्जन आज बुधवारी सकाळी आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.